आहे शिवसेनेमध्ये आपले आपण गेले दहा वर्ष अ, भारतीय जनता पार्टी संघ होता.
हो.
आपले मित्र देखील अ, पंडित मेमाने हे देखील होते, पण आज तुम्ही त्यांना सोडून इकडे आलात, काय सांगाल?
नमस्कार. मी आज या ठिकाणी मगाशी त्या माझ्या मुला मी बोलत असताना सांगितलं की मी मी स्वगृही माझ्या परतलेलो आहे. कारण दोन हजार नऊपासून तर दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदापर्यंत मी शिवसेना या पक्षामध्ये काम करत होतो. त्याच पक्षाच्या तिकीटवर मी दोन हजार बारामध्ये पंचायत समितीला निवडून गेलो होतो. त्यामुळे त्या ठिकाणी काम करत असताना काही कारणास्तव मी या तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके यांच्याबरोबर जोडला गेलो आणि त्यानंतर मी त्यांच्याबरोबरच आत्तापर्यंत काम करत राहिलो होतो. परंतु आता कालांतराने प्रत्येक वेळी राजकीय परिस्थिती बदलत असते. कारण आज या ठिकाणी या तालुक्याच्या विकासामध्ये सर्वात जास्त जर कोणाचा वाटा असेल तर तो आदरणीय या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचा आहे. आणि त्यांच्या साथ सोबतीला राहून जर आपण अजून जरी जोमाने काम करू शकलो किंवा आपल्या भागातील जे जे काही अनेक प्रश्न आहे ते जर सोडवण्यासाठी जर कोणाची जर आपल्या खऱ्या अर्थाने मदत कोणाची मिळत मिळणार असेल तर ती आदरणीय शरददादा सोनवणे यांची मिळणार आहे. आणि म्हणून आपल्या हातून जास्तीची कामं व्हावा म्हणून यासाठी मी आदरणीय शरददादा सोनवणे आणि या ठिकाणी शिवसेना परिवारामध्ये पुन्हा एकदा घरवापसी केलेली आहे.
आपले मित्र पंडित मेमाने आपण यांना अ, सांगितलं होतं नाही?
जे माझे मित्र आहे पंडितजी मेमाने यांना मी ह्याही त्यांनाही या ठिकाणी सांगितलं होतं की आपण दोघेही मिळून या ठिकाणी शिवसेना परिवारामध्ये प्रवेश करूया. परंतु ते त्या ठिकाणी त्यांच्या काही आग्रहास्तव ते त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी थांबलेले आहेत. परंतु मी या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे की जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला अनेक विकासाची उंची गाठायची आहे आणि ती जर उंची गाठायची असेल तर आपल्याला सत्तेमध्ये राहणे अतिशय ग गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब यांचं काम अतिशय खूप चांगलं आहे आणि त्यांच्या कामाच्या माध्यमातूनच आपण ज खऱ्या अर्थाने गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडू शकतो आणि ती प्रश्न सोडण्यासाठी जी ताकद मला भविष्यामध्ये लागणार आहे ती ताकद या ठिकाणी आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून मला नक्कीच मिळणार आहे.
आपले जवळचे मित्र अ, ह्या पक्षामध्ये आलेले आहेत, काय वाटतं आपल्याला?
निश्चितच मिथुन भाऊ, आज महेंद्रभाऊ सदाकाळ यांनी जो शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्यांचं आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. आज त्यांनी शरददादांचा विकासाचा ओघ पाहता आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खऱ्या अर्थाने ते पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच आणि मध्यंतरी ताई त्यांचे संबंध असल्यामुळे त्यांनी त्यांच्या माध्यमातूनही खूप कामे केली. दादांच्या माध्यमातूनही त्यांनी दादांचा आणि त्यांचा संपर्क तुटलेलाच नव्हता. दादांचं ताईंचं जितकं महेंद्रभाऊंवर प्रेम होतं तितकंच दादांचंही महेंद्रभाऊंवर प्रेम होतं. म्हणजे ते फक्त पक्ष वेगळा.
पण आज त्यांना आमदार साहेबांचं कामाचं हे पाहता आपल्या भागामध्ये खूप प्रश्न आहेत. जसे की काल तुम्ही जी बातमी केलेली आहे की खिरेश्वर बंधाऱ्यावर जो रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, दोन हजार चौदाला दादा आमदार झाले आणि प्रथमतः त्या बंधाऱ्यावरील रस्त्यावर डांबर पडलं, <clears throat> हे आपल्या आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून. त्यानंतर त्या रस्त्यावर डांबरसुद्धा पडलं नाही दोन हजार एकोणीसचे चोवीस या कालावधीमध्ये. आज दादा चोवीसला आमदार झालेले आहेत. त्या कामांचा आणि अशा अनेक कामांचा पाठपुरावा करण्यासाठी दादांपर्यंत जाण्यासाठी आपल्या गटामध्ये नेते आहेत, पण आपल्या पश्चिम पाट्यामध्ये महेंद्रभाऊंच्या माध्यमातून एक नवं नेतृत्व आता आपल्याला भेटलेलं आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने महेंद्रभाऊंचं सहर्ष स्वागत, शिवसेना पक्षामध्ये त्यांचं स्वागत. निश्चित निश्चितच दादांनी त्यांना डिंगोरे गणातून जी उमेदवारी जाहीर केली आहे ती सार्थ करण्याची जबाबदारी आम्हा सर्व कार्यकर्त्यांवर, सर्व मायबाप जनतेवर असणार आहे. कारण महेंद्रभाऊंचं काम सर्वांनी तळागाळापासून पाहिलेलं आहे. रात्री अपरात्री धावणारा आपला माणूस शरददादांनंतर आम्ही महेंद्रभाऊंना मानतो. निश्चितच ते आमचे मार्गदर्शक आहेत आणि आमचा त्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांना ताकद, पाठिंबा, तळमळ असणार आणि निश्चितच आम्ही येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयश्री खेचून आणणार.
आज राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला आहे. आपल्या देखील गटामध्ये अ, अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत, कारण का त्यांचं म्हणणं आलं की प्रत्येक वेळी आप- आमच्या भागाला डावललं जातं, परंतु या ठिकाणी अ, शरददादा सोनवणे यांनी आपल्या भागामध्ये उमेदवारी दिली. काय सांगाल आपण?
निश्चितच दादा सर्वांना समान न्याय देत आहेत. आज मला बाकीच्यांबद्दल बोलायचं नाही आहे, पण ज्या आज पारव पाडेल गटामध्ये सर्वांनी राष्ट्रवादीच्या भरपूर कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेले आहेत शिवसेना परिवारामध्ये. निश्चितच येणाऱ्या पुढील दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या काळामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये प्रवेश हे शिवसेनेमध्ये होतील आणि दादा सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना समान न्याय देतील अशी आम्हाला कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.